कांदा लसूण मसाला तयार करण्यासाठीचं साहित्य. सुरुवातीला मिसळलेलं तिखट बघूया. 125 ग्रॅम साधी तिखट मिरची तिखटपणासाठी आणि 125 ग्रॅम बेडगी मिरची रंगासाठी, धणे 60 ग्रॅम, एक वाटी किसलेलं गोटा खोबरं, प्रत्येकी 5 ग्रॅम लवंग, दालचिनी, मिरी, तमालपत्र, चक्रफूल, मसाला वेलची, शहाजिरे आणि दगडफूल, प्रत्येकी 10 ग्रॅम पांढरे तीळ, जिरे, खसखस आणि हळद, मोहरी 1 टेबलस्पून आणि हिंग 1 टीस्पून. चिरलेला कांदा 3 वाट्या, साधारण 2 मोठे कांदे, लसूण 2 गड्डे सोलून, खडे मीठ अर्धी वाटी आणि 1 वाटी तेल मसाले परतून घेण्यासाठी. जाड बुडाच्या लोखंडी कढईमध्ये थोडं थोडं तेल घालून सगळे मसाले मंद आचेवर वेगवेगळे भाजून घेऊया. गोटा खोबरं, तीळ आणि मीठ भाजताना आपल्याला तेल घालायची गरज नाही पडत. सगळे पदार्थ भाजून झाले की गार करायला ठेवायचे. गार झाल्यावर खोबरं सोडून सगळे जिन्नस मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. आता ही मसाल्याची पूड आपल्याला बेडगी मिरची आणि तिखट मिरचीच्या पुडीमध्ये घालून एकत्र करायची आहे. पुन्हा एकदा मिक्सरमधनं काढून घेऊया. असं हे मिसळलेलं तिखट तयार झालं. उभा चिरलेला कांदा आहे तो अर्धी वाटी तेलामध्ये मंद आचेवर परतून घ्यायचा. तळण्याऐवजी मुद्दामून आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो कडू लागत नाही आणि चव एकदम छान लागते. यात कच्चाच लसूण आपल्याला घालायचा आहे. आता कांदा, लसूण आणि खोबरं असं आपल्याला एकत्र मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मिसळलेल्या तिखटात घालून परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हाताने एकत्र करतेय. आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून एकदा फिरवून घेऊया. असा हा आपला वर्षभर टिकणारा मसाला तयार झाला आहे. हा मसाला तयार करताना थोडीशी काळजी घ्यायची, विशेष करून खोबरं भाजताना. खोबरं मंद आचेवरच भाजायचं, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं. जर का ते कच्चं राहिलं तर त्याला खवूट वास येतो आणि सगळा मसाला लवकर खराब होऊ शकतो. मसाल्याचा वास टिकून राहण्यासाठी घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीमध्ये हा मसाला ठेवायचा.